सोडा ते सगळं या मराठी माणसासाठी एक हुआ? या मुंबईसाठी एक वा या महाराष्ट्रासाठी एक वा वर्षांच्या परंपरेने इतक्या लोकांच्या ही मुंबई महाराष्ट्राला मिळाली एकशे सात आमचे हुतात्मे गेले उद्या मुंबई गेली तर त्या पुतळ्यानंतर काय अर्थ होतो आणि पुतळे काय म्हणतील ते, ते का आमचा मराठी माणूस बेसावत राहिला आणि म्हणून आम्ही मिळवलेली मुंबई आम्हाला गमवावी लागली आज तुमच्या समोर ही सोन्यासारखी संधी आलेली आहे अ आम्हाला सत्ता काय सत्य सत्याचं काय करू सत्य सत्ते शिवाय पण आज पण लाथा बारण्यात ना अनेक अंगावर आले त्यांना तुडवलेच ना पण तुम्हाला सत्ताधारांचा तुम्हाला उत्तर व्हायचा या निवडणुकीमध्ये कुठेही बेसावत राहू नका माझी आपल्याला सगळ्यांना एक फक्त आहे हे ईव्हीएम मशीनवरती लक्ष ठेवा दुबार मतदार सकाळी सहा वाजता मला जेवढे काय बी एल ए नेमलेले आहेत सकाळी सहा वाजता तिकडे सेंटरवरती वरती पाहिजेत दोन्ही पक्षांचे आणि दोन्ही पक्षातले जे सगळे लोक आहेत यांना फक्त मी एकच सांगतोय बाबा नो आत्ता आपल्यातलं काही वाद नाही आत्ता खरी लढाई त्यांच्याशी आहे आपण भांडत राहावं हेच त्यांना पाहिजे त्यांना जे हवं ते आपण नाही द्यायचंय आपल्याला जे हवं तेच आपण केलं पाहिजे आणि म्हणून तिकडे आपल्याला आपल्याला जाता त्या एवढंच सांगेल की सतर्क राहा बेसावत राहू नका आणि जर दुबार मतदार जर तिकडे आला सकाळी सात वाजता फोडून काढा हे <प्रावा> मुंबई रावी हे महाराष्ट्र राव राज्य राव हे मराठी माणसाच्या हातात राव तुमच्या हक्काच असावं तुमचंच आहे ते आणि मला असं वाटतं की जो लढा आजपर्यंत मराठा साम्राज्याने दिला तो लढा आज तुम्हाला आज सगळ्यांना तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करायचा आहे हा महाराष्ट्र वाचवायचा आहे महाराष्ट्र समृद्ध करायचा आहे ही आपली शहरं समृद्ध करायची आहेत ही मुंबई आपल्याला वाचवायची आहे ही मुंबई कदापि आपल्याला कुठेही गुजरातला घ्यावून द्यायची नाहीये या सगळ्या गोष्टींसाठी आपण सगळे जण कामाला लागाल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो आणि आपल्या सर्वांची मी नजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र